नमस्कार मित्रांनो, kisanhelp चैनल मध्ये आपले स्वागत आहे. माझा चैनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. I am D ने दिलेल्या माहितीनुसार रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज नोव्हेंबर सोळा रोजी पुन्हा मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. विजांचा कडकडाट आणि ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहतील. वीजपुरवठाही खंडित केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती काळजी घेण्याचे आवाहन हवामान विभागाने केले आहे. पश्चिम महाराष्ट्रात आज हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, लातूर या जिल्ह्यात आज पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झाले आहे. आंबा आणि काजू बागायतदारांना याचा मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. पुढील पाच दिवसात दोन ते तीन अंश डिग्री सेल्सिअसने तापमान खाली उतरण्याची शक्यता आहे. मात्र, थंडीसाठी आणखी थोडी वाट पाहायला लागू शकते. याचे प्रमुख कारण असे आहे की, सायक्लोनिक सर्क्युलेशनामुळे हवामानात बदल होत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील हवामान गेल्या काही दिवसांपासून राज्यातील थंडीचा जोर पुन्हा कमी झाला आहे. तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पुन्हा पाऊस पडतोय. पुणे जिल्ह्यात आज आकाश अंशतः ढगाळ राहणार आहे. तर आज कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस आणि बावीस अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. मागील दोन दिवसांपासून साताऱ्यात काही भागात पाऊस झाला. आज देखील काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. तर सांगली जिल्ह्यात देखील पावसाने हजेरी लावली होती. आज पुन्हा काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. येथील तापमान वाढले असून कमाल बत्तीस तर किमान बावीस अंश सेल्सिअस तापमान असेल. कोल्हापूर जिल्ह्यात वातावरणात बदल झाला असून ढगाळ राहणार आहे. शुक्रवारी नोव्हेंबर पंधरा रोजी जिल्ह्यातील काही भागात हलक्या सरी बरसल्या. आज कोल्हापूरचे तीस अंश सेल्सिअस कमाल तर एकवीस अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. येत्या दोन दिवसांत थंडीची तीव्रता वाढण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात वातावरणात बदल झाला असून ढगाळ राहणार आहे. शुक्रवारी नोव्हेंबर पंधरा रोजी जिल्ह्यातील काही भागात हलक्या सरी बरसल्या. आज कोल्हापूरचे तीस अंश सेल्सिअस कमाल तर एकवीस अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. येत्या दोन दिवसांत थंडीची तीव्रता वाढण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. मराठवाड्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता असल्यामुळे व बाष्पोत्सर्जनाचा वेग वाढलेला असल्याकारणाने पिकास, फळबागेस, भाजीपाला व फुल पिकास आवश्यकतेनुसार पाणी व्यवस्थापन करावे.